फरसाण फरसाण बोललं की चहासोबत किंवा कुठे बाहेर फिरायला गेलं तर आपण फरसाण घेऊन जातो किंवा पाहुण्यांकडे गेलं तरी आपण फरसाण घेऊन जातो. तर याच फरसाणची भाजी आज आपण करणार आहोत. ती सुद्धा सुकी भाजी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक टॅमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कांदासुद्धा एक मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट, 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर फरसाणची सुकी भाजी बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता या तेलामध्ये मोहरी घालणार आहोत. त्यानंतर जिरं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, तो चांगलं परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे, चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा आपला भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे व 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये टोमॅटो घालणार आहोत, बारीक चिरलेला, परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण आता चिमूटभर मीठ घालणार आहोत, जेणेकरून टोमॅटो आहे तो लवकर शिजून जाईल, मऊसूद होऊन जाईल. त्याच्यासाठी आपण आता थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता टोमॅटो आपला मऊसूद झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. धणे पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर हळद घालायची आहे, लाल तिखट मसाला घालायचा आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. बघू शकता असं परतवून घ्यायचं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये गरम पाणी घालणार आहोत, अर्धा कप. बघू शकता तुम्ही. व परतवून घ्यायचं आहे. चांगली मिश्रणाला एक उकळी आणू द्यायची आहे, जेणेकरून आहेत जे आपले मसाले आहेत ते चांगले शिजले जातील. अशी एक उकळी आणायची आहे, बघू शकता. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. बघू शकता. व परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी अशी तर्री पण आलेली आहे मिश्रणाला. आपण आता याच्यामध्ये फरसाण घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी पावाबरोबर किंवा भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. आपण आता याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत. आपली फरसाणची सुकी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.